सत्त्याण्णवचे तर अठ्ठ्याण्णव नाही होतो ना.
सत्त्याण्णव होतो तूच सांगितलं.
मग ती आता ती गाई माका तरी घाली
नाव येता काय बघ ना तिचा.
होता. ट्रू कॉलर वर शोधत.
मग बघ हेंका कळता, तुका कळत नाही आता.
अरे पण तो बॉक्स दुसऱ्याक नाही तर तिसऱ्याक पाठवू होयो. आता माका भरलेले बॉक्स झोलच मोठो झालो अयो.
तिला नंबर जाताना तू कॉल फोन लावलेला.
अरे फोन पण तू आधी लिव यो लिव.
हा, तृप्ती तांबे.
त्र्याण्णव बावीस पंच्याण्णव हे लिवता मध्ये थांबत नाही.
त्र्याण्णव बावीस.
नंबरात झोल झालो की खिच्यात झालो कळत नाही. आता हे ट्रू कॉलर शोधूचो म्हणजे डोक्याक ताप झालो. म्हणजे या बाईन काय केल्यान गडबड कळत नाही. वही काय ती आणजा कोणाचं तरी चुकवलंच बॉक्स. हे हिनं माका माऱ्याक घातल्या ना ती.
म्हणून अशा वेळी वर्षा हवी.
तिला आता बोललेलो दे बाळा, तिची आठवण असतेच मला कायम, ती तिथे कुठेही असू दे.
आता तुला आठवण येत असेल तिची ना,
सांग ना, वहीक पान पण ठेवले नाही या, अख्ख्या गिरपटून टाकले ना वही.
ती दुसरी घे.
हय लिव.
गेल्या तसंच केलं खोटं सातांच्या साता असताना तसाच केलं.
हे वर्ष नाही पण माका सगळा सुधरण गोंधळ झालेलो.
वर्षा असला तरी तुमचा तसाच व्हायचं.
खाली कॅन्टीन वर नेऊया बॉक्स, थंय पाटी आणूचे लागले तर चला तुम्ही घेऊन चला. हा पका हुआ नहीं भेजने, वो कच्चा भेजेगा.
हाँ, वो बोल रही जरा रख के खाएगा तो अच्छा रहेगा मुझे.
Okay okay.
बोल ना पुढे.
और छोटा वाला बड़का पनास डाल देना.
बरका फणस. हाँ हाँ, वो नाना निकलते नहीं है, वो झाड़ पे चल चढ़ते नहीं है ना.
वो छोटा और वो भी छोटा. आया था मैं इस पे यूट्यूब पे.
उनके खोट में दर्द हो गया है नाना के, ते वो झाड़ पे नहीं चढ़ते हैं अभी.
बाकी सब ठीक. मैं बोल मुझे कब डालता है.
हाँ कब वो टेम्पो आया आएगा वो, उस
फोन कर.
बाद में डालेगा.
हाँ फोन कर. मेलीच मेली नानाच्या खोट में दर्द आहे म्हणून सांगू.
पाव में दर्द आहे मग कट में घालच्या भाऊ.
होता एवढ्या माहिती लक्षात आठवत नाही पटापट.
काय बोलतो ते काय कळत नाही.
हम्म.
अरे मूर्खात काय ते.
माझाच माका कळाला नाही, तिका काय समजला असताना माझा हिंदी. बाबल्याचो आंबो
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या आंबा सर्व्हिस विशेष भागात आपले खूप खूप स्वागत. आता बाबल्याचो आंब्याचो बिझनेस कसो जोरात चालू होतो बघा. सगळे घरातले माणसं सपोर्ट चालू आहे बघा. हे उघडे बाबा आहे बसलेले आहेत. <laughs> सॉर्टिंग शॉर्टिंग करतात, शॉर्टिंग. आणि ही बाबल्याची असिस्टंट मेन.
नाही बाय बाय, सगळ्याची गडबड झाली आहे.
आणि आता गडबड झालेली आहे.
न बघ
गडबड काय झालेली बघूया. आणि
तो बघ
नंबर
ह्या काय दाखवतात ते बघा. काय हो
न बघ तो बघ.
काय मागा दाखवा
हा
काय.
काय आलं आता?
अरे तो न काढताना तो असा काढताय बघ.
गोईना फसवले, नंबर खयचो तिसरो दिले.
हो न
तिच्या आईचा गो म्हणत होता नाही तर का.
हो न असो असो न काढता बाय.
आता मी येलाव ना
हो, नंबर कोणता?
मग तुम्ही ते का न न शिकवतात बाणात बाणातला न.
हा असा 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 काटा काढता.
हो तिसरो
शिकवतो तुका
हम्म?
हं? नववीत गेलो.
दोन पेटी एक माराक घातलं ना.
तो तो काढताना ह्या हकडे येता वडी.
काय दा तू आधी शिक न बघ
तो बघ
अरे
नंतर बघ.
तो बघ
बघितलंय रे, बघितलंय.
अरे
ह्याचा तो बघ
हम्म अरे को ऐकत नाही हा.
जासू दे.
तर काय वांगला सरबरीचा
कत कत
बाई सत्त्याण्णवचे तर अठ्ठ्याण्णव नाही होतो ना.
सत्त्याण्णवच होतो, तूच सांगितलं.
मग ती आता ती गाई माका तरी घाली
नाव येता काय बघ ना तिचा.
होता. आता ट्रू कॉलर वर शोधत.
मग बघ हेंका कळत, तुका कळत नाही आता.
अरे पण ट्रू कॉलर वर तिचं नावच येत नाही. नंबर तिने कालच केला नाही बुकिंग.
होय, तिनं सत्त्याण्णव सांगितले, तूच सांगितलं नंबर.
तिचा नंबर इलेलो असत ना,
आत्ता ती थांबा.
नम्रांचो झोल करीत या आता माझ्या समोरच केल्या.
नंबरांचोच झोल होता. मगाशी तिने माका फोन केला आणि ती कोणती तिची माका सगळ्यांची नावं सांग किंवा कोणाची लिहिलं जरा पटापट फटाफट सांग.
नंबर बघ तिचो.
राजेंद्र मराठे अनिल
तृप्ती कोणती तिचा बघ काय ता. तृप्ती तांब्याचो झालो.
तो निलेश
नाही.
थांबा तीच का फोन लावते कोणती ती आधी कोण बघते तिचं नाव काय आता.
बावस्कर बावस्कर
तो गोंधळ जरा वेगळो.
निलेश पावसकर की बावस्कर अरे?
बावस्कर बावस्कर बावस्कर.
हा हा बावस्कर ना तो पावसकर.
थांबा हिचा ती काय तर मिटून टाकतोय.
ह्यांच्या आता नंबर
ह्याचा पेमेंटचा केलंस क्लिअर?
कोणा बायचो दप्तरी आहे दोन डझन व हे.
राजेंद्र मराठे बावस्कर मराठे आणि अनिल तांबे.
थांबा आधी.
भावस्कर मराठे.
हॅलो किती डझन? दोन डझनची आहे. कुठे राहता म्हटलात? ठाणे तीनात नाका.
हे का नाही का
ओके ओके चला चला. आज पाठवली तर चालेल का? उद्या घ्याल तुम्ही सकाळी? चला ओके.
नाव सांग तिचा.
तृप्ती तांबे लिव. तो बॉक्स दुसऱ्याक नाही तर तिसऱ्याक पाठवू होयो. आता माका भरलेले बॉक्स झोलच मोठो झालो अयो.
तिनं नंबर जाताना तू कॉल फोन लावलेला.
अरे फोन पण तू आधी लिव यो लिव.
हा, तृप्ती तांबे.
त्र्याण्णव बावीस पंच्याण्णव ह्या लिवता मध्ये थांबत नाही.
त्र्याण्णव बावीस
त्र्याण्णव बावीस.
काय तुझा?
हा
एकावन्नचा एक्क्याण्णव केल्यान वाटता.
मेले त्या दिवशी चुकवल्या नाही पेटीयर नंबर.
त्र्याण्णव बावीस नाही.
हा काय बघाय सोयीन परत नाव सांग.
तीनात नाका तीनात नाका ठाणे. बघ एक झोल करून एक पेटी गेली. नाही तर ही आता कोणती गावताना मुश्किल हा. नाव काय बाय तिचा? बरं भाई शोधूया जरा.
तुमका एक चांगलोच माणूस ठेवूचा लागणार जबाबदार.
ते काय नाही, फालतू माणूस.
त्यांका दहाव्या नंबर विचार, तुमचा नंबर सांगा.
फालतू माणूस आहे.
हो हो तुमका कळत नाही हा. शंभर फोन येत.
हम्म
ह्यांनी तर कॅच पॅन त्या पॅन घ्यायचा टाकून तर व्हायचा का त्यांना कसली घेता.
ते हे बापसाकडे द्या.
बरं इंडियन इंडियन नंबर येतात तिचो काय शोध इंडियन.
इंडियन आधी
आता नंबर तिचो गुणुले चिन्ह करून पाठवलं, नाव फक्त हिला. ट्रू कॉलरवर एवढा पण होत नाही. नावा इली फक्त तीन चार जण.
बरोबर हजारो असणार, कसो तुका नंबर मिळणार?
हो नंबर आहे माझ्याकडे, मी सर्च केलं तर दुसरो माणूस बोलता.
मग त्याच्यात बघ सेम नंबर कैसो तो.
नंबरात झोल झालो की खिच्यात झालो कळत नाही. आता हे ट्रू कॉलर शोधूचो म्हणजे डोक्याक ताप झालो म्हणजे. सांग बघू जरा नंबर येऊ पुन्हा.
आता कोणाचो?
तो दोन बॉक्स भरलेले आहेत तिचे.
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव
ह्यांचो काय झोल संपणार नाही हा. माका आपल्या झोपेत ना उठून आणल्यानी हा.
ह्यो कोणतो राकेश
नावा नावा लिहू बॉक्सवर.
हॅलो, हा नंबर कुठे लागला? डोंबिवली? डोंबिवलीला लागलाय का? हॅलो, आंब्यांसाठी ऑर्डर केली तुम्ही? खतम कोण तुझं येता आंब्यांसाठी घेऊन दे. दोन पेटी शिल्लक राहुले, नाहीतर तू लावा घातलं त्यांचा सगळा पुरा केलं.
अरे यांच्या जाऊच्यात ना झाला.
हे विनू त्यांचा बघ जा. आता एका कागदार वाजले किती?
अरे दीड
त्यांचं बघ
दीड वाजलो. आपला अर्ध तास.
आता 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 कोकट नाही होणार, आता
<laughs> नाही तर का
चिंच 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 पोकळीवाल्यांचे लिव, चिंच पोकळीवाल्याचो कागद काढ, एक वहीचो कागद काढ.
कोकाटणार तो.
दुसरी वही आण जा.
बघ तू चल जेव का माका तिथे राहा.
तू जा आता, कागद जेवचा नाही आपला, बॉक्स दिल्याशिवाय जेवायचा नाही. जा. काय कोणाचो
पाच डझन कोणतो?
खंय पाठवचो? अंबरनाथ ना?
हो
हो लिवलं.
वर्षा मुंबईत गेला पण बाबल्याची धांदल उडाली आहे, नाही तर एवढं सगळं सिस्टमॅटिक असतं.
हॅलो,
तर उचल उचल
हा कोण? हो मुकेश गाडी.
यशवंत
आवाज तुमचो येत नाही, खरखूर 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 होता. हॅलो हॅलो, पाच डझन की आम की पेटी दिखा दो.
आणि जास्त वेळ बोला काय नाही काय स्पीकर टाक, स्पीकर टाक, मी लिहितोय.
अरे होय, पण आधी थांब, माझा लिहून होऊ दे मग बोलतोय. एवढा जे पुरा होऊन दे, परत उशीर होय माका.
अरे नाही नाही, कधी गाडी कधी कधी येतात गाडी.
तुझ्या गाडी लोक
दोन बाय काय केलं, कोणाची लिवलं ती एक ती खपून टाकायची तरी सगळ्यांची ती लिवलंच काय भाऊ. विनू मामाचा टाकला गेला अर्धा गायब.
नाही हा टकला.
तीन
यशवंत रसाळ नंबर
प्रणय सावंत
अंबरनाथ.
ती व्हिडिओत नाही दिसत आताशी, ती तिकडे पंचायतीत असल्या कारणान तिला वेळच मिळत नाही. हा हो देऊया देऊया, आता माका वेळ नाही जरा, मी आंब्याच्या गडबडीत आहे. पूनम ताई येडा बोला उसळ करता
आता कसलं आज कसली उसळ
गो असं असं करता काय मेरो
कॅमेरा सरळ पकडले.
हलता किती कॅमेरो हो घुसवीन. आता कोणाक लावतो?
पप्पा आता थांब, आता ती थांब, त्या एका बोटीवर ना पेटीवर नाव लिहा तीनात ना केवाल्याचं आता ऑर्डर केलंय ती ती तृप्ती.
पप्पा जेव गेले.
हम्म
थांबा
हां तिचं नाव घ्यावा. थांबा, दोन बॉक्स रवले हेंका. ह्या बाईन काय केल्यान गडबड कळत ना. वही काय ती आणजा, कोणाचं तरी चुकवलंच बॉक्स. हे हिनं माका माऱ्याक घातल्या ना ती.
म्हणून अशा वेळी वर्षा हवी.
तिला आता बोललेलो दे बाळा, तिची आठवण असतेच मला कायम, ती तिथे कुठेही असू दे.
आता तुला आठवण येत असेल तिची ना,
तसा
म्हणजे तुझो काय उपयोग नाही.
तुका दप्तर आम्ही ह्याच्यावर भागवतले.
तू काय नाही, तू दोन मिनिटासाठी.
तेका माहिती आहे शेवटी बाबल्याकडे माझ्याकडे येताला या हिशोब. माणसा मालकापासून कंपनी ताकद आमचो एक रुपयाचो फॉल्ट गावणार नाही, आम्ही एवढा परफेक्ट लिहिता. तरी पण माका मध्ये कडक करूचा लागतं यांच्यात नादात. आज विरारवाली कोणाच्या विरारवाली लिहिलं?
हो
विरार आपल्या आज आजच्या ह्याच्यात विरार गाडीवर काय आहे?
होय हा विरार गाडीवर
हा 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 ते हे बघ हे बघ हे हे पराग पराग
कोण? आणि की छोट्यातलो कोणाचो आबो बघलं ह्यामेला लिहतो, ऑर्डर लिहताच खयता कळत ना, मरतय मी शोधून शोधून.
कोणचं नाही.
पप्पा ती बचा होता आधी.
आणि ऑर्डर देणारे त्यांनी आडनावा नावा मराठीतनं पाठवाय का इंग्लिशमधनं पाठवणार त्याचा म इंग्लिशचा मराठी करताना ही दोघं त्याचा काय करतील आणि तुमच्याकडे कायच्या नान पेटी त्याची गॅरंटी नाही. हां
आंबा पोळी आकडे कर आकडे कर, आजच जाऊन दे, आज किंवा उद्याच जाऊन दे व्हिडिओ. हा आंबा पोळी फणस पोळीवाल्यानु जरा थांबा, फणस पोळी पुणग्यात तळता होईत नाही त्याच्या तयार.
हां
पराग
ह्या असा पन्नास फोन इले.
तो तो आता तो
थांबा थांब. हॅलो,
हा नमस्कार, मी तुपलोंडे बोलतोय.
हा बोला बोला.
उद्या मग ते गाडीत बॉक्स जाणार नाही ना, मग संध्याकाळी मी तुम्हाला लगेच पेमेंट उद्या येईल, मग उद्या घेऊन टाकाल बॉक्स?
आत्ता पाठवणार मी.
अच्छा, आत्ता पाठवा. बरं बरं.
हो, माझ्या पेमेंटचा काय ना, पेमेंट मी संध्याकाळी केलात तरी चालत.
बरं बरं ठीक आहे, वाट बघतो मी.
पैशांचं टेन्शन नाही, पैसे मॉप जणांचे रवली होत. अरे ती आठवण कर कोणाक ती बाय, नाव सांगा तिची आठवण कर. नको नको सांगा, नाव सांगा नको मला ते म्हणते सांगले नाही.
हे बाळा नाव लिव.
हम्म, पकड पकड काय.
एका बॉक्सवर नाव लिहूचं अजून.
बाय काय केलं आजच्या बॉक्साचं माका काय कळत नाही. बॉर्डर बघ जा सगळे बॉक्स काय काय लिहिलं असते.
चालत चालत फोन कर.
ओके, जास्त आंबे बसले तर जास्त आंब्याचे पैसे घेत नाही असं विषय आहे.
हा, जास्त आंबे म्हणजे लहान फळ असतं ह्या कसा एक ना.
हां हां एवढाच हिशोब. हां मोठा फळ म्हटलं तर त्यात जरा शक्यता जास्त कमी असा याची जास्त असता खराब होण्याची.
हा. अच्छा, असंच का अवेलेबल होत आता?
आंबे आज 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 जर कन्फर्म केलात तर उद्या मिळतील असो विषय आहे.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
एकावन्न चौऱ्याऐंशी पंच्याण्णव.
ठीक आहे ठीक आहे, फोन करते.
Okay okay okay. Hello
हा.
hello,
हा, ठाण्यावर बोलते.
हां बोला.
काय भेजत नाही तू?
अहो, भेजत नाही ना, टेम्पो नाही इलो, टेम्पो वालो नाही इलो.
कभी आएगा?
वो भी कभी आते काय मा- मालूम पड नहीं पड़ता है वो. ते त्या दिवशी गुपचूप पड़ा.
हाँ हाँ, जरा फोन करके पूछना कभी आने वाला.
हम्म. हाँ पूछता हूँ. क्या क्या आपको आंबा चाहिए ना, आम चाहिए ना?
हाँ, तो पांच आम खराब हो गया.
कितना दोन डजन का पेटी चाहिए?
हाँ, दोन डजन फणस बोली हूँ.
हाँ वो फनस लेके जाता है क्या देखता हूँ, नहीं तो गले में बांध गले में बांध कर देता हूँ उसकी.
लेके जाएगा यार.
हाँ.
हाँ ना.
हम्म हम्म हम्म.
फिर वो पाकिट मिला इसका और इसका कोको कोकम का.
पाकिट कोकम का पाकिट वो पूनम बनाती नहीं है, वो किधर बाहर ग, बाहर गई है, उसको बड़ा जॉब मिल गया है.
पूनम को बोल मैं नहीं बनाने.
आम अच्छा है ना पण?
हाँ है है, आम अच्छा है वो बीच बीच में से.
तो वो गाड़ी में गाड़ी में ना
हम्म, हो
हाँ
बादशाह होऊन गया.
आबा
हाँ हाँ हाँ, एकदम पकेला मत भेजना. हाँ.
हाँ पका हुआ नहीं भेजने, वो कच्चा भेजेगा.
हाँ, वो बोल रही जरा रख के खाएगा तो अच्छा रहेगा मुझे.
Okay okay.
हाँ, और छोटा वाला बड़का पनास डाल देना.
बोल ना पुढे.
बरका फणस. हाँ हाँ वो नाना निकलते नहीं है, वो झाड़ पे चल चढ़ते नहीं है ना.
आया था मैं इस पे यूट्यूब पे.
उनके खोट में दर्द हो गया है नाना के, ते वो झाड़ पे नहीं चढ़ते हैं अभी.
अच्छा, वो उस दिन एक छोकरी तू था, नाना भी था, उतार रहे थे फनस.
हाँ हाँ फनस, हाँ हाँ, वो उनके वो खोट में जरा दगड़ रिक गया.
हाँ, देख रहे, दे दे भेज के.
ओके ओके, बाकी
हाँ, बाकी सब ठीक. वही बोल मुझे कब डालता है.
हाँ कब वो टेम्पो आया आएगा वो उस
फोन कर.
बाद में डालेगा.
हाँ फोन करा. चालेल चालेल.
हंस रहे थे सब लोग.
हे हे यांका माझा हिंदी मारा नाही आता, हिंदी यांचा माझा ह्या ना, त्यामुळे हसतात ती.
हाँ हाँ, हो, असून दे असून दे.
हम्म चला, तुमका मराठी समजल्या समजता ना मग काय नाही.
समजता है थोडा, पण ज्यादा नाही.
हा, म्हणून माका हिंदीत बोलायचं लागता, माझा हिंदी अर्धवट हा.
होय. हो, ओके.
हम्म चला चला.
ठीक आहे, हा ठीक.
हम्म. मेलीच मेली नानाच्या खोट मध्ये दर्द आहे म्हणून सांगू.
मी दोन काढून एक दे.
पाव में दर्द है मग कट में खायचा भाऊ.
मागचा तरी बोला का हिंदी.
नाही, हिंदी बोलत होती.
होता एवढ्या माका लक्षात आठवत नाही पटापट.
काय बोलतो ते काय कळत नाही.
हम्म.
अरे मूर्खात काय
माझाच माका कळाला नाही, तिका काय समजला असताना माझा हिंदी.
हाय ग.
त्या कांदा काय हिंदी किती. आता आपण मराठीतच बोलायचं सगळं, हिंदी बोलायला लागलो की.
तिका मग मग गोंधळतात ती, पुढचा माणूस गोंधळात, म्हणून मी माझ्या गोंधळात हिंदीत अर्धवट मराठी मालवणी लिहून त्याचा वाटोळा पण करतो.
हा तुला मराठी ना गाडी बघ फोन लाव.
दोन बॉक्सांचा राहुला हो, काय करू? खाली कॅन्टीनवर नेऊया बॉक्स, थंय पाठी आणूचे लागले तर चला तुम्ही घेऊन चला, मी थंय बघतोय काय मी बघतोय टेम्पो आणला बघ.
अरे पण
चला चला आमका परत जाऊ, तुम्ही जेवला.
जेव जेवचा आम्ही जेवलाव ना उपाशी आहे.
चला चला.
टेम्पो ह्याच्या ब ह्याचो काय त्या
ओ चला, त्या रिक्षावाल्याक जाऊन मी सांगते चला.
तू गप
विनू लिव, विनू लिव, कोणा कोणाची ते
रिक्षा जाणार नाही एवढे बॉक्स
दे.
विनू कागद काढ, काय तू माणसात
हे काय काढलं?
पकडतं कसं
काय लिहिलं?
आधी लावता तो टाइमपास गाडी
ह्या कोणी गेल्या गुनुले चिन्ह हे खेळ यायची आईला.
अरे आधी ते पोरांनी खेळलेलं होतं.
कल असाच केले नाही या नंबरचा का काय काय.
दीक्षितावर एवढेच काय चार ते सा कोण लिहित
चारच. हा, ते त्याचं नाव लिहूच दे ना.
मग लिहू ना त्याचा आधी. काय
का माणूस नाही बरोबर रे. चल, दे.
कागद हाय दी रे बाबा, लिह तू. हे मारे गाडी कल्पेश
कल्पेश कोंडे कल्पेश
हा कल्पेश पॉइंट आहे ना.
कोंडे सांग ना, वहीक पान पण ठेवले नाही या, अख्ख्या गिरपटून टाकले ना वही.
ती दुसरी घे.
हय लिव, ह्या पण का उपयोगाचा, ह्याच्या त्यांची मारामारी.
वेळेला तसाच केलं खोटं त्या सातांच्या साता असताना तसाच केलं, वर्षा असला तरी तुमचा तसाच व्हायचं.
हे वर्ष नाही पण माका सगळा सुधरण गोंधळ झालेलो. माका एक वही आणून द्यावा. आमच्या शाळेत कोण जाणारे नसल्या कारणान सगळ्याचो गोंधळ झालेलो वयांचो.
आता थोड्या दिवसांनी जाते.
तुम्ही कलते आधी करा मुलाला फोन नाही आधी काय
काय काय काय काय थांब, पटकन बोल, काय बोलला? का या बघ काहीतरी बोलला.
काय नाही जाऊन दे.
माका माका काय तर कळाला.
थोड्या दिवसांनी येत म्हणता शाळेत जाणार हा.
हे नंबर
ती वही दी.
एकोणनव्वद शहात्तर.
सत्तर हा
ऐका, तुमका कमी आता शहात्तर बोललो.
तू लिव लिव बात कर इकडं तोंड फोडून टाकी.
धर तू लिव.
हे आपटल्यान रे, बॉक्स पडल्यान, पेन टाकल्यान बॉक्सवर.
जाऊ दे. ए
थांब रे, तू लिव रे बाबा, मी तुका सांगते त्यांची लिव. पाच डझनावाल्यांची लिव. चिंचपोकळी कजो यो विरार यो गणराज गाडी रे दिवचो यो लिव यो लिव.
अरे एवढं राप आधी लिहून सकाळी खोके भरले त्यांनी पटापट नावा बाजू काय लिहू
मंदार साईतावडे मंदार साईतावडे लिव तू रे, साई केल्यानं गडबड पटापट दुपारी दहा वाज
नाही हो, यांचं यांका नाही जमणार आता. पेन तुझ्याकडे.
तू लिव लिव.
कामाक
आंबे खाणारा आणि त्याच्या पुढे धावले.
साईतावडे जरा नंबर नंबर घे. अठ्ठ्याण्णव तेहतीस सत्तावीस नंबर लिव तू
आम्ही जेवला पण नाही अजून. हा बॉक्स जायचं कर.
नंबर.
चिंच चिंच पोकळी पण लिहूचा
होय होय
हा पुढे चिंच पोकळी,
मेलच. मगापासून नंबर आणि एवढाच बोललो, आता तू बोलूच नको, तकडे होत.
गो काय सांग, कॅमेऱ्यात रेकॉर्ड हा, तू ऐकायचा.
हा हा
चला आता काय बोलायचं नाही. हा
चिंच पोकळी बोलला तो मामा.
बरोबर होते का आता काही जरा कळाल नाही.
नंबर सांग आता.
हा लिव.
हम्म.
नव्याण्णव निलेश बाऊसकर लिहिलं ना, नव्याण्णव वीस शहाऐंशी.
हो
चिंच पोकळी
खाणारो बाजूक रवलो होय मरान माझा इला
बघ, मी व्यवस्थित लावलेली चिंच पोकळीची.
चला हे उठ.
उठला
सांगा निलास. हो ते थांबा मी सांगते ते नेवा.
हे घेऊन जाऊ सांग.
एक डझनाचे घेऊन जावा खाली.
अनिल तांबे नंब
अनिल तांबे चिंचपोकळीचा अठ्ठ्याण्णव वीस
नंबर सांग. तीन ती दोन डझन ना एक.
दोन डझन एक. काय चिंचपोकळीचे अजून हत खय बोरिवलीवाले खय
नाही येत वाटत. सगळे बोरवली बोरवली सगळे बोरवली.
हे बोरिवलीच वाले सगळे. गाडी अशी डबल झिरो साठ बोरिवली झाला.
बॉक्स सांग.
दोन डझनी तीन.
कॅमेऱ्यात पण वास येता. चार्जिंग.
कोण ते जीवन शेटगे
शेट्टी
शेटिये करा
शेटिये पण नाही, शेट्टे या की शेट्टी या, दोन वेगवेगळे आडनावात.
शेट्टे आजच्या गावात मेलास.
शेटिया शेटिया शेट
आता काय करणार? थांब थांब तूच बघ काय त्या यांनी पाठवलेले मला.
शेटिया शेटिये मी सांगते तुका. शेट्टे नाही, शेट्टी.
शेट्टे केले बाहेर त्याचं.
आता आता फायनली आंबे घेऊन आम्ही खाली जातो. आज काय गाडी आणलेली नाही, रिक्षेत ना नेऊचेत. बाबलो अजून तकडे बघता जा, गोंधळ झालेलो सॉल्व करता. पेटीनूक आम्ही हे मेन हे बघा वरचोच हा पकडलास
महेश गाडी.
आणतोय. हे बघा अजून फोन नाही सोबत.
चला ओके ओके चला.
आणून आणून एकच पेटी आणतं, किती टाइम लागत.
माका झेपक नको बाबा.
अजून पण कोणाक वय असतील तर बाबल्याशी संपर्क साधा. अजून पण सगळेजण कमेंटवरच विचारतात रेट, तसा करू नको, बाबल्याशी संपर्क साधा, खाली मी नंबर देतो त्याच्यावर. हा चला, हे बघा याचा मरण झाला हा बघा. <laughs>
घेतलं चला
हम्म काकांनी हयच्या हय सॉर्टिंग केल्या नाही ही बोर <laughs> हय करून उपयोग काय या. चल रिक्षा
गाडी यांचं ना गाडी.
हे चललं दाबोळ्यात चाललं. हा मग ये चल ये
चल
चल मग. चला मित्रांनो, मी आता चाललोय दाबोळ्यात, बाकीचा पुढचा या बघतील लोक.
बरं चल, Bye bye. हे बघा बॉक्स भरूचे होते गाडी.
तर मित्रांनो हे बघा सगळे आंब्याचे पार्सल आहे बघा भावांच्या कॅन्टीनवर होतं सगळी. तर गाडी येऊची वाट बघता हो, गाडी अजून काही इली नाही, पार्सलात भरपूरच होती. तर चला इथेच थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. हॅलो होय बाबल्या, कुठून बोलताय? नको नाही नाही नाही, आज आजच द्याल ती ऑर्डर, आज उद्यापासून मग नाही आहे, बंद करणार आहे, म्हणजे आंबे नाही आहेत. आंबे बघा एकदा घेऊन आणि मग मला सांगा. फोटो आता लगेच पाठवू हाय करा ना पटकन मला, कारण माझं काय आलं माहिती आहे, मी आत्ता बॉक्स भरले आहेत, गाडी यायला अर्धा तास फक्त राहिलं म्हणून विचारतोय. लगेच सांगा, म्हणजे दोन डझनचे बॉक्स भरून ठेवले आहेत आम्ही. चालेल चालेल, लगेच पाठवा, नाव आणि तुमचं हे.